आपले इतके अनमोल आणि सुंदर विचार या ठिकाणी आम्हाला ऐकायला मिळाले. पुनश्च एकदा बाईजींसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून बाईजींचं स्वागत करूया. पहा, श्रोतेगण सुद्धा तुमचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आतुर होत्या आणि बाईजी म्हणाल्या की मला पूर्वसूचना मिळाली. असो, यानंतर आपल्याकडे 11 मिनिटं राहिलेले आहे, परंतु या 11 मिनिटांमध्ये आपल्याला गुरुवर्यांचे विचार या ठिकाणी ऐकायचे आहेत. मामाजी म्हणतील की रात्रंदिवस या ठिकाणी पोथी चालू आहे, भोग चालू आहे, या ठिकाणी तुम्ही माझे विचार ऐकतच आहात, परंतु नाशिक या ठिकाणाहून आलेली सद्भक्त मंडळी आहे, हे या ठिकाणी रोज भोगपोथी ऐकायला नसतात, परंतु खरोखर त्यांनाही फार तळमळ आहे की मामांचे विचार या ठिकाणी आम्हाला ऐकायचे आहेत. आपला मी जास्त वेळ घेणार नाही. यानंतर मी गुरुवर्यांना विनंती करतो की आपण आपले अनमोल विचार या ठिकाणी आमच्याजवळ पोहोचवावे.
उपस्थित संत महंत नाथ नटखट बालगोपाळ, आजचा हा जो कार्यक्रम आहे मुख्यत्वे संन्यास दीक्षा, त्याच्यात आम्ही सांगितलं महाउपाहार. श्रद्धापूर्वक तुम्ही हे करायला हवं आणि असं जर केलं तर परमेश्वराच्या स्वीकारामध्ये होतं. अमका पदार्थ अमकं हे असं त्याला महाउपाहार म्हणजे नाही. आणि त्या विचाराला तुम्हाला दोन्हीकडे बहुमान द्यावा लागेल. इकडे त्या दीक्षेनिमित्त आणि तिकडे उपहारानिमित्त. तर जे दीक्षित आहेत, नवदीक्षित आहेत, त्यांनी त्यांच्याकडून परमेश्वराला विनंती करून संन्यास ग्रहण केलेला आहे.
आणि उपहाराविषयी तर तुम्ही म्हणाल तर हा की जी श्रद्धापूर्वक क्रिया करणारे आहेत ते त्यांचा परमेश्वर साधनदाता ती स्वीकार करतीलच. नसलं तुम्ही त्याच्यामध्ये चिंतन करून त्याच्यात काहीतरी वाढ करा. तर एक वेळचा प्रसंग आहे, मी पाहत होतो, असं म्हटलं तर चालेल की ती लहानपणची गोष्ट आहे. तर त्या लहानपणामध्ये ते दूध वगैरे जे असायचं घरामध्ये, ते त्याचा जर कदाचित काही काम करत असेल, काही झालं असेल तर ते उतू जायचं. इकडं उतू चाललं आणि मग आई म्हणायची, भोळा भाव. आई म्हणायची श्रीकृष्णार्पण, श्रीकृष्णार्पण, श्रीकृष्णार्पण. मला वाटलं असा काही तो पण लहानपणची गोष्ट, मला वाटलं हा काहीतरी एक विधीच आहे. मग परंतु वस्तुस्थिती तशी नाही. तुम्ही श्रीकृष्णार्पण म्हटल्यामुळे परमेश्वर स्वीकार करतील अशी नाटकी गोष्ट आहे नाही. पण पुढं गेल्यानंतर मग कळायला लागलं, हे जे काही लहानपणी माता पिता संस्कार करतात ते त्यांचा संस्कार तोच पुढं चालतो. असं काही वस्तू ती विनियोगावेगळी म्हणजे उपयोगात जात नाही असं असेल, ते सुद्धा तुम्हाला देवाला कृष्णार्पणमस्तू असं म्हणून जर दिलं, परमेश्वर स्वीकार करतात. त्या अशा प्रकारच्या कशाविषयी, भोजनाविषयी. तसे तुम्ही जर प्रार्थना केली परमेश्वराला एकनिष्ठपणाने दत्तचित्ताने, तर परमेश्वर स्वीकार करणार.
हे झालं भोजनाचं, पण संन्यास दीक्षा तुम्ही मनापासून हे घेत आहात तर अवश्यमेव तुमच्या चिंतनाने त्यांचं संन्यास दीक्षा परमेश्वर स्वीकार करतील. म्हणून ह्या कारणास्तव की इकडे तर ते महोपहार, इकडे संन्यास दीक्षा, तो व्यक्तिगत प्रश्न आणि हा सार्वत्रिक, ते त्यांच्या त्यांच्या याच्यानुसार तल्लीन होऊन ते उपहार दाखवत आहेत. आपणही त्याच्यामध्ये आपली काय श्रद्धा असेल ती लावायला पाहिजे. आणि असं केलं तुम्ही ते परमेश्वराला स्वीकारामध्ये आहे. मग हे परमेश्वर तसे जरी तुमची न्यूनता आहे तरी ते स्वीकार करतात परमेश्वर, आणि स्वीकार करून त्या जीवाची क्रिया स्वीकारात घालून परमेश्वर हे अनुसरण म्हणा, भोजन म्हणा, स्वीकारात घालून त्याला गोमटी देतातच. तसे आता हे उभयकडे त्यांचे होत आहे. परमेश्वर ते स्वीकार करो त्यांची क्रिया आणि त्यांच्या त्या कार्याला परमेश्वर आपला काहीतरी आशीर्वाद देऊ असं म्हणून मी म्हणतो की ती क्रिया त्यांची स्वीकारामध्ये पडो. आता आपण सरळ हात जोडून शांतपणे ताठ उभे राहून असे मरेल असं नाही, स्वस्थ.